Good morning. तर आज आलाय तो दिवस, आम्हाला जायचंय नानवीजला. आणि हे पॅकअप
गाडी दाखव, गाडी दाखव, गाडी दाखव आपली.
आणि हा सामान दाखव रे ताना, तुझा हॅपी फेस दाखव जरा. नान नानवीजचं नाव ऐकून सर्वात मोठी खुशी झालेला समीर.
अरे नाही रे, आता निघालो.
पॅकिंग फर्स्ट ग्रुप पाटील साहेब, चव्हाण, सर्वात एल्डर सिनियर सावंत.
चव्हाण. आम्हाला डायरेक्ट गडचिरोलीला पाठवण्यात बेडिंग बिडिंग.
सर्वात बुटका. हा पंक्या, पंक्या एक तुझी बाईट देऊन टाक. ह्यो असे बुटा घालून आले.
आपण आता मी मी आलोय पीटी शूजचे काढून आलोय आणि हे वर्दी शूज घातले आणि आपण ट्रेनला जात आहे.
नानवीज आल्याबद्दल काय खुशी तुमची?
नानवीजला अजून आलो नाही, नानवीजला चाललंय आता आपण. हे स्कॉड आहे की या पूर्ण? हा, स्कॉड आहे, स्कॉड आहे. का भेरले भेरले.
ए इकडे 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 जगताप.
माय बॅग लगेच कळेल मला. आणि
मग आता आलेले आहेत बादली घेऊन शिर्के. किती खुश झाले बघ ना याला, दांड नावनीला चाललंय तर. Yes, and there is our foreigner friends Prathamesh Mubare and coming soon. It's Omi running while picking bags.
पोरांची धावपळ बघा किती आहे.
इथं केले आम्ही बसच्या मागच्या साईडला एक ट्रक होता, तो फक्त सामानासाठी होता. त्याच्यामध्ये सर्वांच्या बॅग लोड्स केल्या, पेटी, बॅग, हँडबॅग्स, मोठ्या ट्रॅव्हल्स बॅग, त्याची पॅकअप करून पूर्ण पॅकअप केला. त्याच्यानंतर पूर्ण ट्रक पॅक झाला. नंतर पुढे एकदा पुन्हा सर्व चेकिंग करून, खूप सामान होता, बसत नव्हता, पण तो खूप ॲडजस्ट करून बसवला. आणि गाडी आता बघूया बस, ही आमची बस.
ही आहे आमची बस जायसाठी, ऑटोमॅटिक सीट्स. आम्ही जाणार याच्यानी दौंडला नानवीज लास्टपर्यंत. आणि आता आमची बॅग लोडिंग चालू आहे सध्या, तर पॅकिंग.
स्पीड असल्याने आम्ही.
घाट त्र्यंबकेश्वरला निघालो आणि आता लवकरच आपल्याला क्रॉस करता पुढे येऊ आणि त्यानंतर ऑफिसला जायचं लवकरात लवकर. आमच्याकडे एक चार महिन्यानंतर बीड आणि सर्वनाकडे सर्वांना माहिती असेल काय आहे ते भेटत. मी एकदा तर येतो यावेळेस खूप दिवसानंतर आलो, पुढे आलो आता आणि पुण्याला पोहोचलो.
टेक्निकल ब्रेक झालाय, तर आम्ही चहा वगैरे घेतला आता.
कुठं थांबले तर कुठं थांबले?
आणि हा फूड प्लाझाला लोणावळ्याला तिन्ही बस थांबल्यात.
अरे बाप, लय मागे पण.
हा लय खूप खूप महाग आहे, म्हणजे काहीच नाही ते बघायला तर खूप महाग आहेत ते आता.
हा नाही नाही, माग तिथं खायला जेवायला पण लय महाग आहे म्हणलं.
हा तसं ना. आता मी निघतोय पुढे.
बरं यांना चाल ना म्हणून आलेत का सर?
हा सर तर बोलले निघ निघायचं.
नाही, कुठे आहेत? आलते का?
हा मागे उभे वाटतं.
आता खूप ट्रॅव्हल केली, त्यानंतर आम्हाला लागली खूप मोठी भूक. तर आम्ही वाटेत एक जे हॉटेल बघितलं श्रीमंत वाडा, दिसायला छान होतं. तर तिथे आम्ही घेतलं जेवण. तर थोडं आमच्याकडे पण होतं जे आम्ही सकाळी दिलं होतं कॅम्पमधून ते, आणि ते वाय एंट्रन्स बघून वगैरे जरा ठीक वाटत होतं, एक राजवाड्यासारखा फील येत होता. नंतर आम्ही जेवण ऑर्डर केलं. जेवणामध्ये पनीर वगैरे होतं, रोटी होती. तर हे जेवण खूप दिवसानंतर खाल्लं होतं आणि त्यानंतर ट्रेनिंग सेंटरला जेवण भेटणार होतं. सो आज आम्ही भरपूर जेवलो आणि पुढचं जेवण आवरून आम्हाला पटापट निघायचं होतं पुढे. आम्हाला याचा रस्ता अर्धा घंटा उरला होता. आता आम्ही पोहोचलोय नानवीजला. तिथून पुढे जायचं आम्हाला आता लेफ्ट. हे दिसतंय तुम्हाला एंट्रन्स नानवीज ट्रेनिंग सेंटरचा इथे. आणि तिथून आपलं थोडंसं पुढे जायचं एक दोन ते अडीच किलोमीटर पुढे गेल्यावर आपला डेस्टिनेशन म्हणजे तेच नानवीज दौंडचा गेट. आणि हा आहे नानवीज ट्रेनिंग सेंटरचा मेन धन्यवाद गेट. इथून आतमध्ये जायचं आणि बाहेर पण यायचं. आणि आपण केला आता एंट्रन्स आतमध्ये. आणि त्याच्यानंतर इथून आम्ही निघणार पुन्हा एकदा नऊ महिन्यानंतर बाहेर. तर आता आलोय आम्ही आतमध्ये. तर आतमध्ये थोडं बघून वातावरण तर थोडं शांत होतं. डिसिप्लिन, परेड ग्राउंड एक, बाजूचा जे वातावरण होतं ते एवढं शांत होतं, एकदम भयान शांतता होती. इथे ट्रकची रिपोर्टिंग केली आणि ट्रक पुढे निघालाय. आम्ही आता पोहोचलोय प्राचार्यांच्या मेन ऑफिस जवळ, कार्यालयाच्या इथे. तिथे आपल्या सर्व प्रशिक्षणार्थी जे आर पी सी आहेत त्यांची एंट्री होते. एवढे आर पी सी हजर आहेत. संध्याकाळचं आम्ही नंतर जेवण केलं आणि आम्ही रात्री तर जे जेवण होतं ते संपवून आम्ही आता चाललो बॅरेकला.
हे कालू.
तनय बघतोय की झोपायची सुविधा आहे का नाही आहे का, हाल होणार आहेत. सो मी थोडासा राईस खाल्ला, कारण मला भूक नव्हती. दुपारी रोट्या होत्या.